श्री स्वामी समर्थ. आज तू खूप भाग्यवान ठरणार आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये तू आज देवासाठी 2 मिनिटे दिले आहेस. जर हा संदेश तुम्ही उघडला असेल तर शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण यामध्ये तुमच्यासाठी देवाने भरभरून आशीर्वाद पाठवले आहे. देव म्हणतो, मी तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तुझ्या बातमीने तू आणि तुझं परिवार आनंदी होणार आहे. मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला आनंद आणि आरोग्य देण्यासाठी तुझ्या समोर आलो आहे. मी तुझ्यावरती आशीर्वादाचा वर्षाव करू इच्छितो, कारण तुझे आतापर्यंतचे संघर्ष आणि तुझी भक्ती सेवा मी अगदी जवळून पाहिली आहे. तुझ्या सेवेने आता मी आनंदी झालो आहे. तुझ्या गरजा इच्छा पूर्ण करण्यास मी समर्थ आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझी सेवा चालू ठेव. सत्कर्म तू करत राहा. तुझ्या प्रत्येक गोष्टीवर माझे लक्ष आहे. आशीर्वादाचे ताट घेऊन तुझ्या हातात तुझ्या दारासमोर मी उभा आहे. विश्वास ठेव, दुःख आता तुला साधा स्पर्श सुद्धा करणार नाही. जर का तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे 3दा टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना, आप्तजनांना शेअर करायला विसरू नका. प्रेम, पैसा आणि चांगले आरोग्य आज रात्री ब्रह्ममुहूर्तावरती तुमच्या जीवनात येणार आहे. तुझ्या प्रार्थनेचे फळ आता तुला नक्कीच मिळणार आहे. तुमच्या चांगल्या कर्माचे फळ स्वीकारण्याची हीच योग्य वेळ आहे. विचार कसली करत बसलाय? सहमत असाल तर होय देवा, मी सहमत आहे असे टाईप करा. डोळे बंद कर बाळा आणि माझी ही भेट वस्तू तू स्वीकार कर. उद्या सकाळी एक नवीन सकाळ, एक नवीन आयुष्य तुझी वाट पाहत आहे. तुझ्या सर्व चिंता दूर होणार आहे. तुझ्या चेहऱ्यावर आनंद येणार आहे. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट पूर्ण होणार आहे आणि तुझे संपत्ती, आरोग्य टिकून राहणार आहे. जे तुला कमी समजत होते, तुझ्याकडून काही होऊ शकत नाही असे त्यांना वाटत होते, आता ते सुद्धा तुझे गुणगान गातील. तुझ्या केलेल्या कृत्याबद्दल ते सर्व जगाला सांगतील. जे तुझ्या विरोधात बोलत होते तुझ्या बाजूने चांगल्या गोष्टी सांगतील. त्यांना त्यांनी तुझ्याबरोबर केलेल्या वाईट कृत्याबद्दल नक्कीच पश्चाताप होणार आहे. ते तुला बोलून दाखवणार नाहीत, पण माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कर्म तू चांगले करत राहा. पश्चाताप त्यांना सुद्धा होणार आहे ज्यांनी तुला त्रास दिला आहे. बाळा, आता तुला माझी खरी गरज आहे. जशी युद्धाच्या वेळी अर्जुनाला श्रीकृष्णाची होती, तशी आता तुला माझी गरज आहे आणि हे युद्ध आपण जिंकू हे लक्षात ठेव आणि आनंदात तुझे कार्य कर. तुझ्या मार्गात येणाऱ्या वाईट लोकांना मी त्याच्या कर्माची शिक्षा नक्कीच देणार आहे.
त्यांना हे माहीत नसेल की तू माझा प्रिय भक्त आहेस, पण तुला माहीत आहे. त्यामुळे तू चिंता करणे बंद कर. माझ्यावर विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. धर्तीवरती जनकल्याणासाठी अवतरलेल्या महापुरुषांपैकी एक होते श्रीकृष्ण भगवान. साक्षात ईश्वरी अंश असूनही त्यांनी मनुष्य धर्माचे नियम कधीच तोडले नाहीत. जनकल्याणासाठी केलेल्या महान कार्यामुळे हजारो वर्ष उलटूनही ते आज जनमानसात ईश्वर रूपाने विराजमान आहेत. त्यांचे विचार प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकतात. माझा जेव्हा जेव्हा आत्मविश्वास कमी होत असतो तेव्हा तेव्हा मी भगवान श्रीकृष्ण यांचे विचार ऐकते आणि फक्त ऐकतच नाही तर ते समजूनही घेते. खरंच शरीरात अगदी संचार उभा राहतो, ऊर्जा उभी राहते, काहीतरी वेगळं करण्याची उत्कट इच्छा निर्माण होते. माझ्या आयुष्यात भगवान श्रीकृष्णांचे प्रेरणादायी विचार माझ्या जगण्याचे कारण आहेत. कारण कलियुगात खऱ्या अर्थाने स्वावलंबी आणि अभिमानाने जगायचे असेल तर भगवान श्रीकृष्ण यांचे विचार आपल्या जीवनाचा भाग असणे आवश्यक आहे असं तरी मला वाटतं. तुम्हालाही त्यांचे विचार आत्मसात करायला आवडत असेल, कारण हे नुसते विचार नाही तर सुंदर जीवन जगण्याची अद्भुत शक्ती आहे. आणि ही ज्याच्याजवळ अद्भुत शक्ती आहे त्याला या कलियुगात घाबरण्याचे काहीही कारण नाही. जर तुम्हाला स्वामी महाराज आवडत असेल, भगवान श्रीकृष्ण आवडत असेल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा. मनुष्य जन्म हा 84 लाख योनीनंतर प्राप्त होतो. आता हे खरं आहे किंवा नाही हे माहीत नाही, हे सर्वस्व आपल्यावर अवलंबून आहे. म्हणजे यावरती तुमचा विश्वास आहे की नाही हे तुम्हीच सांगू शकता. कर्म मनुष्याचे जन्माचे अभिन्न अंग आहे. परंतु एक गोष्ट निश्चितपणे सांगायचं कारण की प्रत्येक क्रियाची प्रतिक्रिया ही असतेच. म्हणून माणसाने मिळालेल्या या मनुष्य देहाचे चांगलं कर्म करण्यासाठीच वापर करावे. मनुष्य जन्म 84 लाख योनीनंतर मिळो अथवा न मिळो याकडे सध्या लक्ष देऊ नका. लक्ष द्या तुमच्या चांगल्या कर्माकडे, कारण तुमची चांगली कर्मेच पुढे तुम्हाला चांगले फळ देणार आहे. भगवान श्रीकृष्ण हे साक्षात ईश्वर आहेत. त्यांनी महान भगवद्गीतेमध्ये कर्म यावरती अर्जुनाला पटवून देताना अनेक चांगली चांगली उदाहरणे दिली आहेत. कोणतेही कर्म करताना थोडा भविष्याचा विचार करायला हवा, कारण नियती फक्त कर्माचे फळ तुम्ही भोगणार की तुमचे भविष्य हेच सांगते. सर्व काही तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहोत स्वामी भक्तांनो, त्यामुळे तुमच्या कर्मावरती लक्ष द्या. आपल्या आजूबाजूला जरी आपले कर्म कोणी पाहणारे नसले तरी भगवंत आपले सर्व कृत्य पाहत आहे.
एक चांगले उदाहरण द्यायचे झाले की तुमच्या लक्षात येईल. साधे साधे उदाहरणे समजायला कठीण जात नाहीत. बघा, जेव्हा कोणी आंब्याचे झाड लावतो त्याला फळेही लागतात. येथे कदाचित त्या लावणाऱ्या माणसाचे त्याची फळे खाल्ली देखील नसतील आणि कदाचित खाल्लीही देखील असतील. मात्र त्याने एक चांगले काम केले, ते मधुर आंब्याचे झाड पुढील पिढीसाठी कोणत्याही कर्माच्या फळाची अपेक्षा न करता लावले. परंतु जर त्याने त्या जागी कोणते तरी काटेरी झाड लावले असते तर त्यामुळे त्याला येणाऱ्या अनेक पिढीला काटेच मिळाले असतील. ते सतत त्यांना बोचत बसले असते. तसेच भक्तांनो, तुम्ही जसे रुजवता फळही त्याच प्रकारे मिळते. जसं की झोपला आहे आपण पुढे ढकलतो, तसेच पाठीमागेही येतो. म्हणजेच ही प्रत्येक क्रियाची ही प्रतिक्रिया होतेच. म्हणजे प्रत्येक कर्माचे फळ कधी ना कधी मिळतेच. नियतीचे नियम हे अटळ आहे, त्यांना कुणीच बदलू शकत नाही. स्वयं ईश्वर देखील त्यांनी निर्माण केलेल्या नियतीच्या नियमामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. म्हणून भगवान श्रीकृष्ण साक्षात ईश्वरी अंश असून देखील त्यांनी कर्म आणि इतर कोणत्याही निसर्गाच्या नियमामध्ये हस्तक्षेप केला नाही. प्रत्येक माणसाने न चुकता कर्माची फळे नुसती अपेक्षा न करता सतत चांगले कर्म राहिले पाहिजे. नियती तुम्ही रुजवलेल्या कर्माचे फळ नक्कीच तुम्हाला देते. त्यामुळे तुम्ही कर्मावरती लक्ष द्या. नियती हमेशा आपली परीक्षा घेत असते, सतत काही ना काही संकटे आपल्या पुढे टाकत असते. यातून आपण कसे बाहेर पडतो ही आपली एक धर्म परीक्षाच. जे येथून पास होतात ते नक्कीच भविष्यातील गोड फळे खातात. जर सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि हा स्वामींचा गोड संदेश तुम्ही 5 जणांना शेअर करा, भाग्यवंत ठराल. कारण तुमच्या एक शेअरमुळे समोरच्याचं आयुष्य हे उज्ज्वल होऊ शकतं. आणि सतत महाराजांचे नामस्मरण करा, चांगले कर्म करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.